जादा परताव्याचं आमिष दाखवून ठेवीदारांकडून कोट्यवधी रुपयांची रक्कम घेऊन फसवणूक करणाऱ्यांवर सूरज चौगुले यांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी व्ही पी ट्रेडिंगचा संचालक वैभव पाटील आणि रोहित वरेकर यांचा जुना राजवाडा पोलिसांकडून शोध सुरू आहे. दरम्यान संशयितांनी जिल्हा न्यायालयात केलेला जामिनासाठीचा अर्ज न्यायालयानं फेटाळला आहे. एल एल पी कंपनीच्या माध्यमातून जिल्ह्यात फसवणुकीच्या मोठ्या घटना घडत आहेत, तरी देखील गुंतवणूकदार सावध होत नाहीत हे दुर्दैव आहे. व्ही पी ट्रेडिंग कंपनीत इंगळी इथल्या सूरज चौगुले यांनी रक्कम गुंतवली होती. मुदतीत परतावा आणि मुद्दल परत मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी व्ही पी ट्रेडिंगच्या वैभव पाटील आणि रोहित वरेकर तसंच कंपनीवर गुन्हा दाखल केला होता. जुना राजवाडा पोलिसांनी या संशयितांचा शोध सुरू केला. त्यानंतर अटक टाळण्यासाठी वैभव पाटील आणि रोहित वरेकर यांनी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र आर्थिक गुन्ह्यांच्या गंभीर बाबी विचारात घेऊन वैभव पाटील आणि रोहित वरेकर यांचा जामीन न्यायालयानं फेटाळला.